अहिल्यानगर शहराचे लाडके नेतृत्व माजी आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावं तसंच त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होऊन सुखरूप अहिल्यानगरला ते परत यावेत यासाठी दातरंगेमळा परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महाआरती व हनुमान चालिसाचे 108 नामजप करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अरविंद शिंदे, हरिभाऊ येलदंडी, चंद्रकांत भिंगारदिवे, शरद दातरंगे, संभाजी गरड, राजू कोंडके, महेश मॅकल, दुर्गेश चिंतामणी, ओंकार श्रीपत, किशोर चौधरी, समर्थ गरड, संत बाळाजी बुवा, महिला भजनी मंडळाच्या रेखाताई भिंगारदिवे, कलावती दारकुंडे, चंद्रकला धारक, अंबिका दातरंगे, साधना गरड आदींसह नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्राध्यापक अरविंद शिंदे म्हणाले, अरुण काका जगताप हे वारकरी कुटुंबातील असल्यानं विठुरायावर त्यांची मोठी श्रद्धा आहे. श्री विठ्ठलाच्या आशीर्वादानं काका लवकर बरे होतील व लवकरच ते नगरकरांच्या सेवेत दाखल होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
आज दातरंगे मळ्यामध्ये बालाजी बुवा विठ्ठल मंदिर या ठिकाणी नागरिकांनी आपल्या नगर शहराचे लाडके आमदार माननीय अरुण काका जगताप हे गेल्या 12 दिवसापासून पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांची प्रकृती हळूहळू सुधारत आहेत, परंतु त्यांना दीर्घ आयुष्य मिळो आणि त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा हो यासाठी या परिसरातील नागरिकांनी विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठलाला साकडं घातलंय की आमच्या अरुण काकांना लवकरात लवकर बरं करून या नगर शहरामध्ये पुन्हा त्यांचं आगमन हो असं विठ्ठल चरणी सर्वांनी प्रार्थना केलेली आहे.
विठ्ठल मंदिर येथे अरुण काकाची तब्येत सुधारावी व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो याच्यासाठी येथील परिसरातील नागरिकांनी प्रार्थना केली होती. त्यात त्यात त्यांना आम्हाला यश मिळो अशी विनंती पांडुरंगाचरणी करीत आहे.
बाळाजीबाबा भजनी मंडळ, आम्ही काकांसाठी 108 वेळा हनुमान चालिसाचा जप केलेला आहे. आता पण आरती केली. त्यांच्या आरोग्याला दीर्घ आयुष्य लाभो, ते सुखरूप होऊन घरी यावं एवढीच अपेक्षा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.